तर आपला आज आहे पार्ट 3. तर रामराम मंडळी, priti's world 85 या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. सो आता आपण जात आहोत नर नारायण मंदिर पाहायला.
पावसाने थोडी मेहरबानी केली आहे, दिसतंय.
मुंबईतील काळबादेवी येथील नर नारायण मंदिर हे भगवद्गीतेतील मुख्य पात्र भगवान कृष्ण म्हणजेच नारायण आणि अर्जुन नर यांना समर्पित आहे. हे मंदिर त्याच्या अद्वितीय वास्तुकलेसाठी देखील प्रसिद्ध आहे. या मंदिराच्या तुम्ही आतमध्ये गाभाऱ्यात गेल्यानंतर तुम्हाला छतावर आणि भिंतीवर इतर सुंदर चित्रे आणि भगवान विष्णूंची 10 अवताराचे चित्रीकरण तुम्हाला दिसून येईल. हे मंदिर शतकापूर्वी मोहनदास कढणदास यांनी त्यांच्या वडिलांच्या शेवटच्या इच्छेनुसार बांधले होते. मंदिराच्या परिसरात एक उघडे अंगण आहे जिथे तुम्ही कबुतरांना आणि गायींना खाऊ घालू शकता व शांतीचा अनुभव घेऊ शकता. संध्याकाळी मंदिरामध्ये स्तोत्र, वैदिक श्लोकाचे पठण केले जाते, ज्यामुळे भक्तिमय वातावरण निर्माण होते. पौराणिक कथेनुसार नर आणि नारायण यांनी बद्रीनाथमधील गंधमादन पर्वतावर तपश्चर्या केली होती. I hope मंडळी आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि दिलेली माहिती देखील नक्की आवडली असेल तर जास्तीत जास्त सबस्क्राईब, लाईक अँड शेअर करा आणि त्याचबरोबर अजूनही माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देऊनच ठेवेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.